नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 होणार काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे? आणि याच बरोबर मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय राहणार, मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार आणि यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव मार्च महिन्यात 4800 पार होताना दिसणार अथवा नाही, या प्रश्नाचं उत्तर प्राप्त करून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे हे बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर सोयाबीनचा बाजारभाव हा 4200 ते 4500च्या दरम्यान आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची आवक ही 1.5 लाख क्विंटलच्या आसपास आहे. पण मार्च महिन्यात ही आवक कमी होऊन सोयाबीनच्या बाजारभावाला काही प्रमाणात आधार मिळणार आहे, ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात 100 ते 200 ची तेजी येण्याची शक्यता आहे. परंतु आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्च महिन्यात सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि दुसरीकडे देशात मोहरी तेलाची आवक मार्च महिन्यात सुरू होणार आहे आणि खाद्यतेलाचा देशात रेकॉर्ड साठा आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% या ठिकाणी 100 ते 200 ची तेजी येणार. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4200 ते 4700 च्या दरम्यान पोहोचणार, परंतु 4800 चा भाव आपल्याला मार्च महिन्यात मिळताना अजिबात दिसणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनची बाजारभाव पातळी आपल्याला 100-200 ची तेजी दाखवताना दिसली की तिथं आपल्यापाशी असणारा काही ना काही माल विकावा आणि तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्याने केली सोयाबीनची विक्री तर आपला होणार या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा.
सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.